जीवनात स्वतःच्या मनाला न पटणाऱ्या गोष्टी स्पष्टपणे जो नाकारतो त्याला पश्चाताप करण्याची कधी वेळच येत नाही. आयुष्यात येणारी काही वादळे ही विचलित करण्यासाठी नाही तर तुम्हाला नवीन मार्ग दाखवण्यासाठी येतात. कुणाला दुःख देऊन मिळालेला आनंद हा कधीच सुख मिळू देत नाही, पण कुणाला तरी आनंद मिळावा म्हणून स्वीकारलेलं दुःख हे नेहमीच माणसाला आनंद देऊन जाते. ज्यांना स्वप्न पाहत राहायचे असते त्यांना रात्र कमी पडते आणि ज्यांना पाहिलेले स्वप्न सत्यात उतरवायचे असते त्यांना दिवस कमी पडत असतो. एकटेपणात मिळालेला आधार हा इतर वेळेस मिळालेल्या लाखोंच्या गर्दीलाही पुरून उरतो. अंकांचा खेळही किती विचित्र आहे. जेव्हा कमवायला जातो तेव्हा दोनपेक्षा एक खूप छोटा वाटतो आणि जेव्हा स्पर्धेची वेळ येते तेव्हा एक हा दोनपेक्षा खूप मोठा असतो. आठवणी या मुंग्यांच्या वारुळासारख्या असतात. वरून पाहून अंदाज कधी येत नाही की आत किती मुंग्या असतील, पण एखाद्या मुंगीने जर बाहेरचा रस्ता धरला की मग एकामागून एक सगळ्या बाहेर येतात. त्याचप्रमाणे आठवणींचं देखील असतं. फुलांचा सुगंध हा फक्त वाऱ्याच्या दिशेने पसरतो, पण चांगल्या माणसाची गुणवत्ता ही सभोवताली पसरते. माणसाला स्वतःची किंमत ही योग्य वेळीच कळली पाहिजे, नाहीतर आयुष्यात होणारा तोटा हा आयुष्यभर कमावलेल्या संपत्तीपेक्षाही जास्त होत असतो. खूप चांगलं वागणंही कधीकधी खूप मोठा गुन्हा ठरू शकतो, तेव्हा जेव्हा तुम्हाला कळतच नसेल की समोरची व्यक्ती तुमचा आदर करते का तुमचा वापर करते. नेहमी इतरांच्या सुखासाठी धडपडणारी व्यक्ती ही कधीतरी स्वतःसाठी आनंद शोधू लागते तेव्हा ती लोकांच्या नजरेत मात्र चुकीची ठरत असते. आपल्याला एखादी गोष्ट काल जमली नाही म्हणून कधीही धीर सोडू नका, कारण असं कधी नसतं की जर एकदा ती जमली नाही तर पुन्हा कधीच ती जमणार नाही. प्रयत्न जर प्रामाणिक असतील तर नक्कीच जमेल. माणसाचं चालणं हे अंतर ठेवून असावं, पण माणसाशी बोलणं मात्र कधीच अंतर ठेवून नसावं, कारण जीवनातील गेलेले क्षण हे पुन्हा कधीच फिरून येत नाहीत म्हणून. तुमच्या हातून घडलेल्या चुका या कुणी पाहिल्या नाहीत म्हणून त्याची शिक्षा तुम्हाला मिळणार नाही असं कधी होत नाही. भलेही कोणी पाहिलं नसेल, पण देव हा कायमच ऑनलाईन असतो, त्याला सगळं माहीत असतं. जी व्यक्ती कोणताही आधार नसताना मनाने हार मानत नाही त्या व्यक्तीला कधीच कोणी सहजासहजी हरवू शकत नाही.
कडुलिंबाच्या झाडाला जरी दुधाचा अभिषेक घातला तरीही त्याचा कडूपणा कधी बदलत नाही. त्याचप्रमाणे माणसाचा जन्मापासून जसा स्वभाव असतो तो शेवटपर्यंत तसाच राहतो, कधीच बदलत नाही. सुविचार कसे वाटले हे मला कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा आणि सुविचार आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.